हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला तर आज गुरुवार पण आहे, गुरुपौर्णिमा पण आहे, आपण जाऊया आता स्वामींच्या दर्शनाला. व्हिडिओ असंच पहा कंटिन्यू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आज आपण जाऊया स्वामींचे दर्शन घ्यायला. त्याचे पप्पा ऑफिसला गेलेले, त्यामुळे कसे रात्री उशिराने आले. मग उशिराने आले, मग त्याच्या पुढं सगळं आवरून मी गेलो होतो स्वामींच्या दर्शनासाठी. तर इथे रात्रीचं गेलो होतो, खूप सुंदर वाटत होतं आणि बाहेरूनच पाहून असं प्रसन्न वाटत होतं. तर हे पहा, असं बाहेरून मठ आहे आणि इतक्या माळा वगैरे लागल्या होत्या, इतकी लाईट केली होती, तर मस्त वाटत होतं गेल्यावरती. आणि मुलांना काही तेवढंच हवं असतं. तर इथे दोघंजणं दर्शन घेत होते पहिले, कारण पहिले आम्ही गेलो तेव्हा गर्दी होती, नंतर गर्दी नव्हती. आणि जेव्हा दादाने आठ वाजता फोन केला होता तेव्हा म्हटलं येतेच का, खूप गर्दी आहे. तर मी म्हटले नाही, मग थोड्या वेळाने येणार आहे मी. मग सगळं आवरलं वगैरे आणि मग गेलो होतो आम्ही. मस्त असं दर्शन झालं, कारण उशिराने गेलो होतो, एवढी गर्दी पण नव्हती, मोकळं होतं, त्यामुळे छान असा ग व्हिडिओ पण काढता आला आणि मस्त वाटत होतं आम्हाला की तिथं दर्शन एवढं मोकळ्यामध्ये मस्त झालं, गर्दी नसताना. आणि इथे बसलो होतो आम्ही थोडा वेळ आणि त्या बाहेरचं किती मस्त सजवलं होतं. तर तुम्ही पण घ्या दर्शन सगळ्यांनी. गुरुपौर्णिमा आहे, तर व्हिडिओला लेट झालं यायला. तर हे पहा, मग माझं हे गुरुवारचं आता तुम्हाला माहिती आहे की स्वामींचे गुरुवार चालू आहे, तुम्हाला मी सगळं घरचं आवरून वगैरे मग गेले होते दर्शनासाठी. तर किती मस्त वाटत होतं ना स्वामींचं रूप बघा ना, गुरुपौर्णिमेच्या दिवशी इतकं भारी वाटत होतं ना, असं पाहिल्यानंतर असं वाव असं एकदम झालं की. आणि मी स्वामींना म्हटले ते स्वामी सगळं आवरून मला घेऊन थोडा वेळ तरी जा. मग ते स्वामींनी कसंही आवरून वगैरे नेले नव्हतं, त्यांचं त्यांनाच माहिती असतं. एकदा सांगायचं फक्त की न्या, मग न्यायचं काम त्यांचं असतंय, फक्त आपण मनापासून सांगायचं मला यायचं आहे घेऊन जा म्हणून, मग नेणार तर तेच असतात. आणि इतकं मस्त असं दर्शन झाल्यानंतर आम्ही खूप वेळ बसलो तिथं, कारण आवरलं होतं त्यामुळे काही टेन्शन नव्हतं एवढं, घरी येऊन पटकीने कामं आवरायची तसं काय. मग बसलो आम्ही, मस्त असं दर्शन घेतलं आणि मग चला म्हटलं आता जाऊया आपण आपल्या परतीच्या प्रवासाला. मग आम्ही निघालो, इथून बाहेर आलो स्वामींच्या मठापासून. हे पहा इथूनच बाहेर. आणि हे मठ आहे दाहिरीमध्ये, वडगाव धायरी तिथे आहे मठ. तर तिथे आम्ही जातो दर्शनासाठी. तर आम्ही आता चाललो आहे घरी. आणि चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर टाटा बाय.